मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहूया एक नवीन योजना, मुख्यमंत्री योजनादूत योजना. या योजनेमध्ये मित्रांनो पन्नास हजार जागेंची भरती होणार आहे. तरी आपण पाहूया या योजनेची सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. मित्रांनो, आता आपण पाहूया या योजनेची प्रस्तावना. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सहानुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांची जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या योजनावर सोपवण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती तयार करण्याबाबतचे कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आता आपण पाहूया शासनाचा नेमका निर्णय काय आहे तो. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. मित्रांनो, आता आपण पाहूया उद्दिष्ट काय आहेत या योजनेचे ते. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार, प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचविणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्थांपर्यंत नेमणे. आता आपण पाहूया कार्यक्रमाची ठळक रूपरेषा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत मिळण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमली जाणार आहे. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पन्नास हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल.
मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढा ठोक मानधन देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक महिन्यासाठी दहा हजार रुपये मिळणार आहेत. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतांसोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. मित्रांनो, आता आपण पाहूया या योजनेसाठी नेमकी पात्रता काय असावी लागणार आहे ते. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर, संगणक ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे. तर आपल्याला काय काय कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत ते पाहूया आपण. विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे व प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईजचा फोटो व हमीपत्र इतके कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री योजनादूत योजनेची पूर्णतः माहिती. तर अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर टॅप करून अधिक माहिती पाहून घ्यावी. मित्रांनो, असेच नवनवीन दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.